मनाला टोचणारे शब्द कोणालाही आवडत नाही. आपल्या तोंडातून बाहेर पडणाऱ्या शब्दांमध्ये प्रचंड ताकद असते. ते शब्द एका मिनिटात होत्याचं नव्हतं करू शकतात. तसेच त्यामध्ये मोठा परिणाम साधण्याची पण शक्ती असते. माणसाची जीभ आहे ना, ती फक्त 3.5 इंचाची आहे, पण त्यामध्ये 6 फूट माणसाला जखमी करण्याचं सामर्थ्य आहे. म्हणून मुखातून निघालेला शब्द खूप जपून वापरावा. त्यानेच स्वतःची प्रतिमा तयार होते, नाहीतर अधोगती होते. कधीकधी दुसऱ्यांशी बोलताना आपण तुम्ही, ते, तूवर येऊन पोहोचतो व इथेच सर्व वाया जाते. याने समोरच्याच्या अहंकाराला सरळ थेट पोहोचते व त्याला आपला अपमान झाल्यासारखे वाटते. मी एकदा काही खरेदीसाठी एका जनरल स्टोअरमध्ये गेलो होतो. तिथे माझ्यापेक्षा वयाने अंदाजे 10 वर्ष मोठी असलेली महिला काउंटरवर होती. तिने मला "या काका, काय पाहिजे?" असे विचारले. मी तुझ्यापेक्षा बराच लहान आहे व तुझा काका एवढा नक्कीच नाही, असे तिला सुनवावे असे माझ्या मनात आले. परंतु मी शांत राहिलो. पण आतून कुठेतरी बोचल्यासारखे वाटत होते. आपल्या बोलण्याकडे जाणीवपूर्वक लक्ष दिले पाहिजे. अन्यथा तुम्ही चुकीचे शब्द वापरल्याने तुमच्या जवळची लोकं, मित्र, नातेवाईक किंवा तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमचे गिऱ्हाईक तुमच्यापासून दूर जाण्याची शक्यता असते. म्हणून शब्द जरा जपून वापरा व लोकांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे सन्मान द्या, तरच तुमचा पण सन्मान होईल.